हो, द्यायच्या सुधीर कंवरच्या, सुरेश मापारीच्या मतदारसंघात, वडकीकरच्या.
नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा ब्रेकनंतर. तर वाशिम जिल्ह्यातील दोन्ही विधानसभाचा निकाल लागलेला आहे. एक विधानसभा बाकी आहे, ती म्हणजे रिसोड. तर रिसोडमध्ये काट्याची टक्कर होताना आपण पाहतोय. 23 फेऱ्या संपूर्ण झालेल्या आहेत आणि या 23 फेरी अखेर काँग्रेसचे अमित झनक 7985 मताने पुढे आहेत. तर अपक्ष उमेदवार भावना गवळी, तर अपक्ष उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर, तर भावना गवळी ह्या तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या आहेत.
ही इथं आपल्याला हे 27 आली.
हां दादा, बोल. चालू आहे, चालू आहे, चालू आहे. काट्याची टक्कर चालू आहे. अमित झनक पुढे आहेत सध्या, चालू आहे. 8,000 जवळपास. दोन कारंजा भाजप डहाके. ठीक आहे, तर विधानसभा रिसोडमधून 23वी फेरी, 23व्या फेरीची आकडेवारी. 23व्या फेरीनंतर अमित झनक हे 7985 मतांनी आघाडीवर आहेत. तर विजयासाठी निर्णायक आघाडी मिळाल्यामुळे रिसोडमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केली आहे. अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख दुसऱ्या क्रमांकावर, तर महायुतीच्या उमेदवार भावना गवळी ह्या तिसऱ्या क्रमांकावर आहेत. रिसोड विधानसभेमध्ये दरवर्षी म्हणजे नेहमीच अतितटीची चुरशीची लढाई होत असते. बऱ्याच वेळा इथे फेरमत मोजणीचीही कंप्लेंट केली जाते. मात्र आता रिसोडमध्ये काय होते ते आपण पाहूया. दोन फेऱ्या शेवटच्या बाकी आहेत.
एक दोन एक दोनच होते.
तर ब्रेकिंग बातमी हाती येते. As per the information provided by source, आमच्या सोर्सने दिलेल्या माहितीनुसार रिसोडमध्ये काँग्रेसचे आमदार अमित झनक यांचा विजय झालेला आहे. त्यांनी अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा पराभव केलेला आहे. रिसोड विधानसभेतून महत्त्वाची बातमी हाती येत आहे. अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख यांचा पराभव झालेला आहे. तर विद्यमान विधान परिषद सदस्या भावना गवळी ह्या तिसऱ्या स्थानी राहिलेल्या आहेत. काँग्रेसचे आमदार अमित झनक यांनी पुन्हा एकदा रिसोड हा काँग्रेसचाच बालेकिल्ला आहे हे पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध केलं आहे.
5000 मताधिक्य मिळवत, तब्बल 5000हून अधिक मताधिक्य मिळवत काँग्रेसने हा बालेकिल्ला राखलेला आहे रिसोडमध्ये. तर आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, काँग्रेसमधून विद्यमान आमदार अमित झनक यांचा विजय झालेला आहे असं बोलतो मी रेकॉर्डिंग करताना, मात्र आता प्रत्यक्ष ऑन कॅमेरा मला बोलावं लागत आहे. तर आमचे मित्र अनिल कुरकटे हसत आहेत. या कांबळे साहेब या. तर 2019ची पुनरावृत्ती होते काय असं कांबळे साहेबांनी म्हटलं होतं, तसंच काहीतरी झालेलं आहे. 2019चीच पुनरावृत्ती झालेली आहे आणि 5000हून अधिक मताधिक्य घेत काँग्रेसने रिसोडचा हा बालेकिल्ला कायम ठेवलेला आहे.
वाशिम जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघांनी 2014, 2019चीच पुनरावृत्ती पुन्हा एकदा 2024मध्ये केलेली आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघ तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाकडे गेलेला आहे, तर वाशिम विधानसभा मतदारसंघसुद्धा पाचव्यांदा भारतीय जनता पक्षाकडे गेलेला आहे. आणि रिसोड विधानसभा मतदारसंघ तर
कंटिन्यू.
रिसोड विधानसभा मतदारसंघ काँग्रेसने स्वतःकडे राखलेला आहे. स्वतः अमित झनक यांची हॅट्रिक झालेली आहे. तर ते नाही नाही त्याचे नाही, पोटनिवडणूक होती फक्त, ती 2.5 वर्षासाठी होती आमदार, त्यामुळं पूर्ण वेळ आमदार असलेली हॅट्रिक झालेली आहे त्यांची, अशी म्हणावी लागेल त्यांनी.
पोल्ट्रिक म्हणतात यांना 4 वेळा एक पोटनिवडणूक 6.
आणि त्यांचे वडीलसुद्धा, त्यांच्या वडिलांची हॅट्रिक झालेली आहे याच मतदारसंघात. आणि त्यांचे आजोबा ते सुद्धा 3 वेळा आमदार राहिलेले आहेत. म्हणजे त्यांनी झनक परिवाराची 3 वेळा आमदार होण्याची परंपरा राखलेली आहे आणि ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत.
तर नक्कीच तीनही विधानसभा मतदारसंघाचे निकाल तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवले. 5000हून अधिक मताचं मताधिक्य घेत अमित झनक यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला राखलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहेत अपक्ष उमेदवार अनंतराव देशमुख, तर माजी खासदार विद्यमान विधान परिषद सदस्या लाडक्या बहीण म्हणून ज्यांनी स्वतःला तिकडे प्रमोट केलं त्या तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या आहेत. मात्र इथे वाशिममध्ये आणि कारंजामध्ये लाडक्या बहिणींनी भरघोस असा पाठिंबा देत, मताधिक्य देत दोन्ही भाजपाच्या उमेदवारांना विजयी केलेलं आहे. मात्र तसं चित्र काही रिसोडमध्ये होताना दिसलं नाही. सुरुवातीच्या काही फेऱ्यामध्ये भावना गवळी यांनी आघाडी घेतली होती. मात्र ही जी लढत होती आपल्या सर्वेनुसार किंवा आपल्या एकंदरीत लोकांच्या कलानुसार कुकर आणि पंजाबमध्ये ही लढत होताना पाहत होती. भावनाताई गवळी तिथे शिंदे यांची एक सभा झाली, नंतर पंकजाताई मुंडे यांची सभा झाली. <coughs> तुलनेने त्याच्या काँग्रेसचे इम्रान प्रतापगडी यांची सभा वगळता अशी कुठलीही तुल्यबळ काँग्रेस नेत्याची सभा तिथे झाली नव्हती. तरी देखील काँग्रेसने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की काँग्रेस हा रिसोड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. तर वाशिम जिल्ह्यातील तीनही विधानसभाचा मतदार हा निकाल लागलेला आहे. रिसोडमधून काँग्रेसचे उमेदवार अमित झनक हे विजयी झालेले आहेत. वाशिममधून भाजपाचे श्याम खोडे यांनी हा भाजपचा गड राखलेला आहे. तर कारंजामध्ये सईताई डहाके यांनी भाजपच्या तिकिटावर उमेदवारी मिळवत पुन्हा एकदा भाजपच कारंजा हा भाजपाचाच बालेकिल्ला आहे हे सिद्ध केलं आहे. 2019चीच पुनरावृत्ती इथे झालेली आहे. कांबळे साहेब.
नक्कीच. आणि यातील खरं म्हणजे यातील या तिन्ही मतदारसंघामध्ये राम धनगर यांनी म्हटल्याप्रमाणे रिसोड विधानसभा मतदारसंघात जे काँग्रेसचे उमेदवार अमित झनक निवडून आलेले आहेत ते खरंच कौतुकास्पद असंच म्हणावं लागेल. कारण तेथे कोणत्याही काँग्रेसच्या मोठ्या नेत्याची, जी आपण असं क्रीम नेता म्हणतो किंवा नॅशनल राष्ट्रीय नेते कोणी आलेले नसताना किंवा राज्यस्तरावरील काही फार मोठे नेते रिसोड विधानसभा मतदारसंघात नेत्यांनी सभा घेतली नव्हती, तरी ते निवडून आलेले आहेत.
नॅशनल लेवल,
त्या तुलनेत माजी खासदार भावना गवळी यांच्यासाठी रिसोड विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री रिसोडमध्ये आले होते, पंकजा मुंडे मालेगावमध्ये आल्या होत्या, तर वाशिममध्ये योगी आदित्यनाथसुद्धा आले होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भावना गवळी यांच्या प्रचारार्थ या जिल्ह्यामध्ये आले होते, तरी त्यांचा पराभव, तेही तिसऱ्या क्रमांकावर त्या फेकल्या गेल्या. हे मात्र फारच असं म्हणता येईल की जनतेचा कौल नकारात्मक राहिला आहे आणि अमित झनक हे विजयी झालेले आहेत.
तर धन्यवाद. सकाळपासून अगदी 9 वाजतापासून आम्ही लाईव्ह करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि शेवटी या तीनही असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीचा निकाल जाहीर आहे. मे बी काही बदल असू शकतात, तर काही सडनली काही झाल्यास तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सकाळपासून सर्वांनी भरघोस असा पाठिंबा दिला आणि सपोर्ट केला, त्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांचे आभार. तर पुन्हा एकदा सांगू इच्छितो की कारंजामधून सईताई डहाके, वाशिममधून श्याम खोडे भाजप आणि काँग्रेसचे अमित झनक हे रिसोडमधून विजयी झालेले आहे. 5000हून अधिक मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. अगदी शेवटच्या फेरीपर्यंत ही लढत चुरशीची झाली होती आणि आजवरच्या इतिहासाप्रमाणे तिथे काय फेरमोजणीचीही विनंती केली जाऊ शकते, फेरमोजणीही होऊ शकते, म्हणून कदाचित निकाल तिथला उशिरा लागेल असं काही वाटलं होतं. मात्र आता फक्त अनौपचारिक घोषणा बाकी आहे. विजयी जल्लोष करण्यास रिसोड आणि मालेगाव शहरामध्ये सुरुवात झाली आहे. तर आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची बातमी, वाशिम जिल्ह्यातील तीनही विधानसभा क्षेत्रात 2019च्या विधानसभेची पुनरावृत्ती झालेली आहे. धन्यवाद सर्व प्रेक्षकांना, आपण सकाळपासून हा लाईव्ह कार्यक्रम पाहिला. आमच्या सोर्सने दिलेल्या माहितीनुसार, जी माहिती आम्हाला इनपुटने दिली त्यानुसार आम्ही तुमच्यापर्यंत माहिती आकडेवारी पोहोचवत गेलो. काही टेक्निकल अडथळे देखील आलेत, कारण की ओपन यार्डमध्ये लाईव्ह करत असताना आवाजाचा बहुतांश वेळा प्रॉब्लेम येतो, डिव्हाइसचा प्रॉब्लेम येतो. त्याबद्दल काही जरी टेक्निकल चुका झाल्या असतील तर त्या पुढच्या एका इव्हेंटमध्ये आम्ही सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू, कारण की आपण असं काही प्रयोग केल्यानेच आपण त्यातून काहीतरी नवीन शिकत असतो. पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे आभार. हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्या व माहिती पाहण्यासाठी Vatsgulma Liveला सबस्क्राईब करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती
आपला वसा.
Thank you, all the best.